सोनूबाई
काकू आपल्याकडे येऊन द्या. हा काकू, आपण घ्या प्लेट इथे
होय दिदे, याच्यातले बिस्किट ते पडलेलंच कुठं गेलं?
चल चौक आता. पडलेलं.
तर प्रथम सर्वांचं स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज रुद्राचं बोरन्हान आहे, त्यालाच बोरन्हान म्हणतात. तर तो कसा काय कार्यक्रम असतो आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकतायत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि आपल्या जर इन्स्टा I डीवर आपण आतापर्यंत जर गेला नसता तर आपली इन्स्टा I D पण चेक करा, गोकुळ शिरसाट ऑफिशियल म्हणून इन्स्टा I D आहे. रुद्राला नटवायला सगळे ऐवज आणले होते, परंतु त्यांनी कुठलाही ऐवज त्याच्या अंगाला लावून दिलेलं नाही आहे. डोक्यातील टोपसुद्धा त्यांनी त्याचं लावून दिलेलं नाही आहे. त्याला फक्त खेळायलाच लागते जास्त.
खुर्ची बसा ना आता, तुम्ही बोलत म्हणतो का तुम्ही?
आबा भाऊच्या पलीकडे जाऊन बसा, याच लवकर.
बसा इथं. येडे, अहो, टोपी काढा नुसती, काय नाही,
टोपी का आबाचं एक भ्यावच ना.
फक्त टोपी काढा.
हा उचल खुर्ची रुद्र.
टाळ्या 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 टाळ्या.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
हा, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, हा, ज्ञानोबा माऊली.
मी म्हणलं रुद्र तर लयच करून देईन. करून घेतोय.
टाळ्या भजन आहे, भजन आहे.
पटापट फोटो काढ.
ज्ञानोबा माऊली, माऊली माऊली.
हार टाकतावर
घाला
बसले बसले
सका बाजूला.
घाला तवा.
देवाच्या पायाच्या मध्ये बसायला अवघड आहे का काही?
सोनू ओवाळायला मोकळी पंचायती लावली.
काय ते बोर खाते.
खाऊन दे ना तवर.
आणलं का टाकते ना.
बिडके बिडके का
खाय बाबू, खाय मला रुद्र मला
खा खा.
का काय
गेलं तिच्या मागं.
ते पोर
एवढं ववाळा एकदा त्याला गंध लावा ना.
हा
याला खेळायला आले मग ते पण नाही.
हा जवळ बसलाय तवर. ए रुद्र बस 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 खाली बस साहेब अंग तसे
खाली बस, खाली बस, बस खाली. आ, खाली बच्चा, खाली बस.
खाली.
ते फक्त त्याच्या आईच ऐकतो, कोणाचं ऐकत नाही.
पांडुरंगा पांडुरंगा.
वाजना ना वाजना ती काय करावं तरी.
वाकडा
बोलू पाच मिनिट बसलाय तवर.
डिंक घालून
बाप्पा बाप्पा करा.
ते नाही बाबा, ते गेलं तुटून.
चला नेक्स्ट जा पुढच्या लवकर, जा जा पुढच्या जा लवकर.
जाऊ दे ते
उभा राहतोय का? चल बाबू,
जाऊ दे तुटून.
बाबू चल, चल इथं बस.
काय बा त्याच्यात एवढं
वाजत आहे का रे? वाजत आहे.
नाही घाल देत ते पोरग
हे बघ, वाजत आहे.
ते काय खायचे का अजून ते येतं त्याच्यात.
रोज येते ते.
खायचं ते गोड लागत. जरा ए.
तू ते जा रे.
बस तू तिथं आले कोण, तू बस आले कोण, आले कोण, बस तू.
आता मग सोनू तूच बस त्याच्या जागे. वहिनी तुम्ही त्याच्यासारखं उठायचं बस ना, बस बस बस. आई, खायला द्या. साखर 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 खाय.
थांबा.
आज वाकून निघत आहे.
हा, बघा.
अगं सऱ्याने स्वेटर घातले त्याला थंडी वाजत असते.
हा, ते उघडा पाणी.
आंघोळी त्याची. काय आंघोळ घालती?
ते गणपती सारखा दिसतो.
हा, पटा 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 पटा.
हा जा जा ना ते रस्त्याला.
अरे घर लाव, घर लाव, घर लाव.
नेमका आंघोळ त्याची
लय गार लागतंय.
बाथरूम मध्ये यायचा.
ते म्हणत असन एवढे आंघोळ कमून घालतात मला.
चल बाई, मांड धरून बस बस सगळ्याला हे करूस तोवर.
बस जा दोन मिनिटं. घे दोन मिनिटं काय तर.
त्याचे पाय चोळतो वर तू. लय दुखत असते.
मोबाईल दे का?
होय, लय कांदे वाहिले.
कसा काकूकडे कसा बघत तू आता?
जे बाप्पा करायचं.
मात्र टाके तू रे.
तुला जे बाप्पा करायचे हा?
दे बाप्पा.
बसा.
दे बाप्पा.
बसून राह.
आता दे एखादा अजून बिस्किट.
शेंगच देते जरा. शेंग.
बघ रुद्र तू या.
घेतो रुद्र.
कोकोस नका लावून नुसतं ववाळा.
बरं बरं, थांब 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 थांब.
आयो, काय मम्मी लावून दिली.
त्याच्या आईला
मी देते.
त्याच्या आईला.
त्याच्या आईला प्रसाद द्या.
दे बाप्पा.
जरा.
सोडा. आंघोळ झाली आमची.
झाली का आंघोळ?
आताशी घालायची आंघोळ.
खायला देते आधी.
आज कोरड.
काय रोड्या? उकळव.
इथं भेटत आहे ते बारकाले हे बिस्किट.
काय? चालले ना. नाही, ते शेवगोळा घालते विजय तेव्हा सांगितलं भेटते ना खरं.
काय?
खरंडीत खरंडीत भेटत आहेत ग इथं.
आंघोळ घालायची तुला.
किराणाने सांगितलं ना तुम्हाला.
बोरी खाली भरायचं.
चिडक्या बोरी खाली.
मग
जरा तिथं आत्या.
मांडी घालून केली परत.
झालं ना आता. पाच जणी.
याच्यात काय ग? काहीच नाही.
ते वतायला.
ग्लास आहे का ते वाटायला हळूच.
झालं का?
हो.
कोण राहिलं?
आंघोळ घालायची.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो
खाली बघ ना, वर खायला बघ तू.
डोळ्यात
खाली बघ, खाली बघ, खाली खाली.
ओम नमो.
धर, धर, खा, खा, खा,
थोडा आकर आकर थोडा दिला पाहिजे सगळं.
आ, शंभू शंभू शंभू.
उठा उठा उठा.
कोरडी आंघोळ आहे.
पाणी आणू रुद्रा गरम डबा भरून.
रुद्रा त्या पोराच बघतोय वहिनी तुम्ही आंघोळ घालता घालता.
ते अजून खायचे गेले का?
थांबा ना, आम्हाला तरी घेऊन द्या काही चॉकलेट. ते बघा.
काय काय?
आ, द्या इकडं फेवरेट चॉकलेट. वा रे वा.
काय काय अगोदर
अय, थांबा.
तुम्ही नुसते आंघोळच घालतात, मी खाऊन आंघोळ घालते.
थांबा आता. आ, काकू मी खालीच गोळा करून आणते.
रुद्र्या,
भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
आता मग एक एक गालात ते म्हणून एवढ्या कमून आजच तुटून पडले.
त्याला किती मजा वाटते.
हे, हा बाजूला आता.
आतू राहिले, आतू, आतू, आतू.
तिथं मध्ये डोकं टाका.
अं, बघ खाली बघ.
ओम नमो भगवते
नाही घालून दे.
वासुदेवाय नमः.
आंघोळ तर झाली पाहिजे.
मी काय खाऊ आता? तुम्ही काय खा?
टाका ना जीजी.
चला ना, उठा ना.
टाका ना जीजी, म्हणता.
काकू उठा ना.
मी टाकले नाही का?
द्या राहिलेत ना जीजी.
सगळ्यांनी टाकावं लागत. एक नंबर.
हा, टाका ना.
बरोबर आहे रुद्रा, खाली बघ.
आता वर लय पाणी.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. चालू आहे ना, ठीक आहे.
चालू आहे.
चालू आहे.
दमच आहे ना.
अंतिम समय चालू आहे, पाणी संपत आलं आहे, लवकर लवकर करा.
हाय पाणी अजून खाय चला.
पाणी भरपूर आहे. बघा पिलू इकडे बघ.
वहिनी खाले का वायना बस होतोय ना.
तांब्या नाही तुला का? एखाद्या लेकरांनी युचू युचू खाल्ले असते, पूर्व काही खातच नाही. मकर लय राग येतो. डाळ भात घाला, उशी भाकरीचा मग घाला, काही घाला.
अजिबात नाही.
घे ना, कर आंघोळ तू.
नाही नाही, बरी तर काही राहिलेत ना.
तू कर ना बावड्या.
खायला आपल्या आईला घाल.
आता बरे रे, तुम्ही खाली गेलेले आहे, त्याला कळत आहे ना.
झाली आंघोळ झाली.
आणि सगळ्या आजी हेच खायला द्यायचं.
बोर खाल्लं.
मुतन पितन आता उचलून घे.
आम्हाला निवडून खाता नाही यायचं.
आता बस झालं.
बस का बाळा, बस.
मी सात आठ चॉकलेट खाल्ले असते ना, आता दोन खाल्ले.
आता बास आता मिटलं.
दोन खाल्ले आमच्या घरात. कसा बसलाय वडा नाही.
त्याला आता खेळू वाटत आहे ना.
चॉकलेट.
आता चला उठा.
खाल्ल्यात मला.
बिस्किट होते. हाय बिस्किट आहे तर.
अच्छा खा बिस्किट
इथं बिस्किट आहे.
चला आता बस ना आता.
रुद्रा झोप आता.
आता कपडे आणावं लागतील घालायला. आण पुसायला टावेल.
गोल का घे ना.
आण पुशी ते.
माझ्या मातीला तर एखादा द्या बाया. काय इतके ये माझ्या मातीला कोणी द्यायला.
ए, चॉकलेट.
काल काय झालं, कोणी यायचं द्यायचं ना, आज त्याच्यामुळे चॉकलेट बंद केले ते.
चॉकलेट दे सगळ्यांना. चॉकलेट दे सगळ्यांना.
अयो तमाखू दिसते काय तोंडात.
हा चांगला आहे, चांगला.
हा, चॉक.